कारण जे आपल्या जवळ असतं ना त्याची किंमत नसते. पण हो, ज्यांनी दुःख हे कोणत्या ना कोणत्या कारणाने अनुभवलं त्याला सुख म्हणजे काय याचा प्रत्यय वेळोवेळी आलाय. आता स्वतःला सुखी समज, कारण या दुःखाची खपली भरून तुला सुखाचे सोनेरी क्षण अनुभवण्यासाठी आता सामर्थ्य मात्र निश्चित मिळेल. आणि हो आणि हो भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.